अरे है ना, बोला ना बोलत ते.
जन्मदिनाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर मंडळींचं सहर्ष स्वागत करतो आहोत. आजचा हा जन्मदिन आगळ्या वेगळ्या पद्धतीने आणि आदर्श वाटावा अशा पद्धतीने आपण साजरा करतो आहोत. ज्यांच्या घराण्याची विचारधारा ही वारकरी संप्रदायाची राहिलेली आहे आणि वारकरी संप्रदाय कायम एकतेवर, समानतेवर विश्वास ठेवतो. भेदाभेद भ्रम अमंगळ असं वारकरी संप्रदायाचं ब्रीद आहे आणि वारकरी संप्रदाय हा कायमच एकमेकांना समानतेची दीक्षा देतो, समानतेचं स्थान देतो. म्हणून समाजामधील सर्व धर्मीय संत मंडळी आज मंचावर आपल्याला दिसत आहेत. नांदेडच्या गुरुद्वाराचे सन्माननीय संत बाबा बलविंदर सिंगजी आज मंचावर आहेत. त्यासोबतच हरिभक्त पारायण श्रीयुत संत आनंदबन गुरु गंभीरबन महाराज मठ संस्थान तुप्पा हेही मंचावर आहेत. त्यासोबतच मौलाना मझहर उल हक कासमी साहेब हिमायतनगरकर हेही आपल्याला मंचावर दिसत आहेत. महंत हरिगीर महाराज, संत बाळगीर महाराज मठ संस्थान गाडीपुरा, त्यासोबतच माताजी प्रजापती भिक्षुणी, फादर रिओ सॅम्युअल दामले ही सर्व अनेक धर्मीय मंडळी आज मंचावर आहेत. अत्यंत आगळ्या वेगळ्या पद्धतीने होणारा सर्व धर्मीय आजचा हा जन्मदिन सोहळा यासाठी आपण उपस्थित आहात, त्याबद्दल सर्वांचं मी सहर्ष.
दत्ता हलसगीकर सर नावाचे कवी एका ठिकाणी फार छान लिहितात. ते म्हणतात की ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावेत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन शब्द द्यावेत, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडंसं खाली यावं आणि मातीत ज्यांचे जन्म मळाले त्यांना उचलून वरती घ्यावं. अगदी त्याचप्रमाणे ज्यांचे जन्म मातीमध्ये मळालेले आहेत, अनेक वर्ष अनेक पिढ्या ज्यांचे प्रश्न खितपत पडले होते त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी त्यातला एक मुलगा देतो आणि तो माणूस सतरा दिवसामध्ये त्या उमेदवारीचं सोनं करतो आणि आमदार पदावर बसतो. ही सर्वसामान्य माणसाच्या आशीर्वादाची, ते असलेल्या पाठबळाची ही किमया आहे. आणि असा हा आपला सर्वसामान्यांना भावणारा, आपला वाटणारा माणूस अर्थात मोहन अण्णा हंबर्डे आज वयाची पाच टप वर्षाचे ते झालेले आहेत. आपण या निमित्ताने साजरा करतो आहोत. आजचा जन्मदिन थोडासा वेगळा आहे, मी मगाशी म्हणालो, कारण आजच्या जन्मदिनाला विविध धर्मीय संत महंत मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रत्येक वाढदिवस साजरा होत असताना अगदी गल्लीबोळातल्या वाढदिवसापासून ते मोठ्या नेत्यांच्या वाढदिवसापर्यंत आपण बघतो की फुलांची, भेटवस्तूंची गर्दी इतकी होते आणि काही काळानंतर त्याचं निर्माण आपण अण्णांनी आजच्या या जन्मदिनाच्या निमित्ताने माझ्या जन्मदिनाला कुठलाही हार तुरा न आणता, कुठलेही नाशिवंत वस्तू न आणता, ज्यामुळे रुग्णांचे प्राण वाचतील, रुग्णांच्या वेदनेवर फुंकर घालता येतील अशी औषधी आणावी असा असे आवाहन त्यांनी केले आणि त्यांच्या आवाहनाला अगदी दोन तीन चार दिवसांपासून त्या ठिकाणी जमलेले आहेत. हा पॉइंट त्यांनी काही वर्षापासून पाडलेला आहे, त्याला भरघोस प्रतिसादही मिळतो आहे. हंबर्डे कुटुंबातील सदस्यांना विनंती आहे, कृपया आपण मंचावर यायचं आहे. हंबर्डे कुटुंबातील आदरणीय तातेरावजी हंबर्डे, आदरणीय देवीदास देवीदासरावजी हंबर्डे, आपल्यालाही विनंती आहे, कृपया आपण मंचावर यावं. रोहितजी हंबर्डे. उपस्थित सर्व मान्यवर मंडळीचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत. एक सर्वसामान्य माणूस व्यवस्थेत आला, पदावर आला तर काय बदल घडू शकतो, काय जादू होते, याचं अत्यंत याचे डोळा आपण अण्णाकडे बघून पाहू शकतो. अगदी महामंडळाची बस हात दाखवा, पण महाराष्ट्रातला पहिला आमदार असा असेल जिथं अगदी दहा वर्षाच्या पोरापासून वयोवृद्ध माणसापर्यंत उपलब्ध असणे आणि त्या माणसाचे प्रश्न समजून घेणे, अत्यंत मायेने विनम्रपणे त्या माणसाच्या जवळ जाऊन त्याच्या प्रश्नाचं प्रश्न ऐकून घेऊन त्याची उकल करण्याचा प्रयत्न करणे, हा आगळा वेगळा आपल्यामध्ये आपला वाटणारा सर्वसामान्यांचा आमदार म्हणून अण्णांची ओळख आहे. आज आजचा जन्मदिन.
विविध धर्मीय संत महंत मंडळी आहेत. सर्व या ठिकाणी गुरुद्वाराने पुनीत झालेली भूमी आहे. नांदेडचं सगळ्यात मोठी ओळख जी भारतामध्ये आहे त्या गुरुद्वाराचे सन्माननीय संत बाबा बलविंदर सिंगजी यांचा सन्मान आपण या ठिकाणी करतो आहोत. सन्माननीय धारोजीराव मारोतरावजी हंबर्डे यांना विनंती करतो की आपण सन्माननीय बाबा बलविंदर सिंगजी यांचा आपण सन्मान करावा. संत बाबा बलविंदर सिंगजी यांना विनंती करतो की आजच्या दिनी होणारा सन्मान आपण स्वीकारावा. आदरणीय यानंतर मंचावर उपस्थित सन्माननीय हरिभक्त पारायण श्रीयुत संत आनंदबन गुरु गंभीरबन महाराज मठ संस्थान तुप्पा हे मंचावर आहेत. त्यांना आजच्या कार्यक्रम प्रसंगी स्वागतपर सन्मान स्वीकारण्याची विनंती करतो. त्यांचा सन्मान करण्यासाठी तातेरावजी हंबर्डे, माननीय तातेरावजी हंबर्डे. या ठिकाणी मंचावर उपस्थित सन्माननीय महंत हरिगीर महाराज संत बाळगीर महाराज मठ संस्थान गाडीपुरा यांनाही विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारावा. नरसिंगरावजी हंबर्डे यांना विनंती आहे की आपण त्यांचा सन्मान करावा. माननीय नरसिंगरावजी हंबर्डे. यानंतर मंचावर उपस्थित माताजी प्रजापती भिक्षुणी यांचा आपण सन्मान या ठिकाणी करतो आहोत. जयसिंगजी हंबर्डे यांना विनंती आहे, देवीदासजी हंबर्डे यांना विनंती आहे की आपण त्यांचा सन्मान करावा. माताजी प्रजापतीजी भिक्षुणी.
D J Ashish S K K K.
यानंतर मंचावर उपस्थित झहर उल हक कासमी साहेब हिमायतनगरकर यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. आदरणीय जयसिंगराव हंबर्डे यांना विनंती आहे की आपण त्यांचा सन्मान करावा. जयसिंगरावजी हंबर्डे. यानंतर चर्च ऑफ गॉड झिऑन मिनिस्ट्रीचे धर्मगुरू आदरणीय स्वामी कोरे हे मंचावर आहेत, त्यांचाही या ठिकाणी आपण सन्मान करतो आहोत. बळवंतरावजी हंबर्डे यांना नरसिंगरावजी हंबर्डे यांना विनंती आहे की आपण त्यांचा सन्मान करावा. आदरणीय नरसिंगरावजी हंबर्डे, सन्माननीय धर्मगुरू स्वामी कोरे. मंचावर उपस्थित नायगाव आणि नांदेड लोकसभेचे भावी खासदार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचा सन्मान करण्यासाठी मी राहुलजी हंबर्डे यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. राहुलजी हंबर्डे.
D J Ashish S K K.
यानंतर मंचावर उपस्थित नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय बी आर काका यांचा या ठिकाणी सन्मान होईल. राजू मोरे यांना विनंती आहे की आपण सन्माननीय.